पाणी पाजले नाही का? सांगतो सांग आम्ही तुमच्या बघा, इथं कलेक्टरने सांगितले पाणी मागवतो म्हणून, ठेवलं नाही. बघा, पाण्याची सोय आहे का सर इथं इलेक्शन इथं?
अ, ज्येष्ठ महिला कमीत कमी एकशे अकरा नंबर बूथमध्ये पन्नास ते साठ ज्येष्ठ महिला बसले.
हां. बर, अच्छा.
ते पॅन पाण्याने व्याकुळ झाले, पाण्याची सोय नाही आहे आणि उन्हामुळं अ, सकाळी लोक लवकर आलेत, पण पाण्याची सोय काहीच नसल्यामुळं त्यांना त्रास होत आहे.
व्याकुळ झाले, उन्हाळा आहे. हम्म. हां,
आणि महिला एक पन्नास साठच्या पुढच्या वयाच्या आहेत महिला.
बरोबर सर, शंभर टक्के. बाटल्या आणल्या नाहीत का कोणी?
कोणीही बाटल्या आणल्या, त्यांना वाटलं इथं सोय असेल वगैरे, पण कोणी कोणी कलेक्टर साहेबांनी पण सोय केलेली नाही आहे.
हां, कलेक्टर साहेबांनी आ, निवेदन दिलं ते.
फक्त पोलिसांची सोय बाहेर केलेली आहे आणि त्यांच्यासाठी सोय केलेली आहे, त्यांच्यासाठी पाणी आहे, नाश्ता आहे.
हां, अच्छा अच्छा. मतदारासाठी मिळालं नाही असं म्हणायचं.
मत मत जे मतदार बनतो त्यांना काहीच मिळालं, पाण्याची सोयच नाही आहे. ऊन इतकं आहे, चाळीस पंचेचाळीस ऊन आहे, गैरसोय झालेली आहे.
हे अत्यंत हो, हे गैरसोय झालेली आहे. ओके, धन्यवाद सर. माझा नंबर लिहून घ्या. ओके.